नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपले स्वागत आहे. तर परभणी अ, sanvidhan विटंबना या प्रकरणातील अ, आंदोलक अ, सोमनाथ सूर्यवंशी यांचे नातेवाईक इथे आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
का आम्ही लय गरीब आहो, रोडवर खडी फोडून खात आहे आम्ही. आम्हाला एक टायमाला जेवायला भेटतंय, एक टाइम उपाशी झोपतंय. आम्ही लहानाचे मोठे केलं, आम्ही लेकराला शिक्षण कसं कसं केलं, सांभाळलं. आम्हाला न्याय न्याय मिळायच पाहिजे, आम्हाला न्याय मिळायच पाहिजे. आम्ही लय गरिबी परिस्थितीत आमचं घर बघितलं तर लोक नवल करतील.
आमचं कुडाचं घर आहे.
ह्या टायमाला आम्ही कधी कधी जेवणावानी बी झोपतोय. आमचे लेकरं परिस्थिती आमचे म्हणून आम्ही शिकवलं. आमच्या घरात त्यांनाच मोठं आहे, त्याच्याशिवाय दुसरं कोणी मोठं नाही, तोच मोठा होता. आता आम्हाला तिथं इथून काहीतरी पाच पन्नास रुपये आणून देत होता. आम्हाला आता काम होईना गेले, आईला बी वडील नाहीत. अयो का आम्ही आता काय करावं हे कळना गेले.
आम्हाला न्याय पाहिजे.
आमच्या तर आम्हाला न्यायच मिळायला पाहिजे. आम्हाला आम्हाला दुसरं काय नाही. आम्हाला माहिती झाल्यापासून माझं बी पी लो झालंय सकाळपासून. काय करावं हे होतं. बाळासाहेब बी बोललेत आम्हाला, आमचं घर दाखवले, आमचे उपसरपंच सगळं सांगितले आमचे, तुम्ही या बोलूत न्याय करूत न्याय मिळवूत म्हणलेत.
बोलले आम्हाला. गरीब परिस्थितीमधून आम्ही सांभाळून काय करायचं, काय खायचं? न्याय पाहिजे आम्हाला.
बाळासाहेब बोललेत आम्हाला आणि आमचे व्हिडिओ करून घर दाखवलं त्यांना. बर म्हणले त्यांनी, तुम्ही या बघूत न्याय मिळवूनच देता म्हणलेत. काय करावं आम्ही, लय आमचं गरिबी परिस्थितीत आम्ही लेकरं गेलो सर.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आम्हाला लय आमचं सकाळपासून आमचा जीव लाई लाई उलले. काय करावं कळना गेलंय आम्हाला. असं कसं त्यांना लय बाळासाहेबालाच मानत होता पहिल्यापासून, लहानपणापासून. आम्ही आवडराचे, आम्ही रोडवर कडी फोडणारी माणसं आहे. आता ते बी बंद झालंय. आम्ही काम एक दिवस करतोय, चार दिवस घरी बसते. काही आमचं त्याच्यावरच आमचं घर होतं बघा. काय करावं, आम्हाला न्यायच मिळायला पाहिजे बघा. काय करावं, आमच्या घरात त्यांनाच मोठं आहे, सगळे बारकेच आहे.
हा,
सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशीचे कोण आहेत तुम्ही?
तू
मी आत्या आहे.
आत्या मी चुलती आहे मोठी.
मी आत्या आहे, आत्या आहे. आत्या बी गरीब परिस्थितीतून खायचं होतं.
त्यांना बी नवरा नाही, त्यांना सांभाळत होता त्या आत्याला.
मी त्यांच्या जीवावर जगत होते, आता कुणाच्या जीवावर जगावं साहेब? आमचं घर कुणाचं? मी त्यांना एकटीच आत्या आहे हो साहेब.
असं घर एक.
आहेत ते बी नवरा नको म्हणून सोडलेलं इथंच आहेत, आमच्यापाशीच आहेत त्याने.
मी बांगड्या भरून कसं कसं शाळा शिकविलं, ह्यांच्या आधारावर राहत होते मी. आता कुणाच्या आधारावर जगायचं? आमचे भाऊ वारले म्हणून पुण्याला गेले.
आपल्यासोबत आपल्यासोबत त्यांच्या गावचे वंचितचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
सर, मी vanchit Bahujan आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि रामलिंग मुदगडचा त्या मुलाच्या गावचा सरपंच आहे. तो मुलगा चळवळीतला एक वडर समाजातला पण शिक्षण घेतलेला, पण ambedkar चळवळीशी एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता होता. पण एक कुठलं बी आंदोलन असेल किंवा काही सामाजिक कार्य असेल तो चळवळीमध्ये सहभागी असायचा. पण आम्हाला बी अचानकच ही बातमी कळाली की बाबा सोमनाथ सूर्यवंशी. आम्हाला वाटलं सोमनाथ सूर्यवंशी कोण आहे. जेव्हा मी फोटो बघितलो मला बी धक्का बसला की बाबा माझ्याच गावचा मुलगा असं कसं झालं. मी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केलो, पण मी परभणीच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधलो. मला ते परभणीच्या कार्यकर्त्यांना आपले निरीक्षक साहेब आहेत सावंत साहेब, त्याने मला डायरेक्ट मला फोटो दाखवला. अरे म्हणलो ही माझ्याच गावचा मुलगा आहे आणि एक निष्ठ कार्यकर्ता होता तो. मी बाळासाहेबांशी फोन लावलो, त्यांच्या कुटुंबाशी बोलणं करलं, कारण त्याचे वडील वारलेले आहेत. कुडाचं घर आहे गावात, जमीन नाही, जायदाद नाही, काही नाही, हातावरलं काम करून खाणारे ते माणसं आहेत. गरीब कुटुंबातले वडर समाजाचं घर आहे ते. आणि कष्टातून ते मुलगा शिकले शिकवलेत आईवडिलांना. ग्रॅज्युएशन झालं होतं त्या मुलाचं, सोमनाथचं. माझ्याहून खूप लहान आहे पण चळवळीशी आहे. आणि बाळासाहेबांनी फोन केले, त्यांना कुटुंबाला बोलले. ते मुलं माझी वाट बघत तिथं परभणीमध्ये थांबलेत, अजून परभणीला पोचायचे आहेत, पुण्याहून निघाल्यात. त्या सोमनाथपेक्षा छोटे आहेत, आई आहे, वडील वारलेले आहेत. आता आधार देणं हे आपलं कर्तव्य आहे, पण खरं तर मी Maharashtra शासनाचा या धिक्कार करणार आहे, कारण अशा चळवळीतल्या कार्यकर्त्याला जरी ह्याने हाणून मारत असतील तर ही दुर्दैवी घटना हिच्यापेक्षा काही सहन करू शकत नाही आपण. आम्ही सुद्धा चळवळीतून आहे, त्या गावचा उपसरपंच आहे. आम्ही न्याय दिल्याशिवाय आणि न्याय मागितल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांचं रक्त आम्ही असंच वाया जाऊ देणार नाही. आम्ही लढा देऊ पण त्याला न्याय मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो. हो.
अ, सूर्यवंशीचे मयतबद्दल कळाल्यानंतर लातूरच्या vanchit Bahujan आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष युवराज जोगी साहेब हे त्यांच्या संपर्कात होते आणि त्या गावचे स्वतः ते सरपंच असल्यामुळं ते पीडितांशी सतत कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे आज त्यांना परभणीमध्ये ते जाऊन त्या मयत पीडित अ, सूर्यवंशी यांना आणण्यासाठी लातूर येथून आम्ही आता निघत आहोत व उद्याच्याला लातूर शहरामध्ये vanchit Bahujan आघाडीच्या वतीने झालेल्या अ, शोकाकुल परिस्थितीमध्ये आम्ही लातूर शहर हा बंदचा आवाहन या ठिकाणी करत आहोत व या Maharashtra शासनाचा झालेल्या घटनेबद्दल vanchit Bahujan Aaghadi लातूर शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो.
आमच्या बहिणीला बी आई वडील नाही तर परदेशी आहे. दोन तीन महिने झाले तिचे आई वडील वारले तर. कुणाचा आधार नाही, या मुलाचा आधार होता मला.